नमो नमः. मी वास्ट्रो गायत्री जोशी आणि आज आपण जाणून घेणार आहोत घरातील मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला असावा आणि वास्तुशास्त्रानुसार त्याचे उपाय काय आहेत, जेणेकरून घरात धन, सुख आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. लक्षात ठेवा की मुख्य दरवाजा घरातील ऊर्जेचा प्रवेशद्वार आणि चुकीच्या दिशेला दरवाजा असल्यास आर्थिक अडचणी, मानसिक तणाव आणि नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. पूर्व किंवा उत्तर दिशेला दरवाजा असल्यास घरात समृद्धी, शांती आणि सुख येते. आणि उपाय म्हणून दरवाजाच्या वर सूर्य किंवा गणपतीची प्रतिमा ठेवणे, हलक्या रंगाचे पडदे वापरणे, तसेच तुळशीचे झाडे ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. पश्चिम किंवा दक्षिण दिशेला दरवाजा असल्यास आर्थिक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे दरवाजाच्या वर गणपती किंवा सूर्य प्रतिमा लावणे, दरवाजाच्या भोवती हलक्या रंगाचे फुलांचे हार लावणे आणि योग्य प्रकाश येणे आवश्यक आहे. दरवाजाच्या समोर कचरा, धूळ किंवा उघड्या फेकलेल्या वस्तू ठेवू नयेत, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा प्रवेश करतात. तसेच दरवाजावर पाणी, फाउंटन किंवा शुभ चिन्ह ठेवताना योग्य दिशा पाहणे महत्वाचे आहे. दरवाजाच्या जवळ नियमित स्वच्छता राखणे, दरवाजावर ओम गणेशाय नमः किंवा ओम सूर्याय नमः मंत्र जपणे, दीप किंवा दिवा लावणे किंवा मासिक पूजा करणे घरातील सकारात्मक वातावरण निर्माण करते. घरातील फर्निचर, सोफा, टेबल किंवा लाइटिंग यांचे स्थानही योग्य दिशेनुसार ठेवा, जसे दरवाजाच्या समोर अडथळा निर्माण होणार नाही. या सर्व उपायांचे पालन केल्यास नकारात्मक ऊर्जा कमी होईल, सुख, समृद्धी आणि सकारात्मकता वाढेल. तसेच घरातील प्रत्येक सदस्य मानसिक शांती अनुभवेल. मित्रांनो, जर तुम्हाला अशा वास्तू टिप्स, उपाय आणि जीवन बदलणारी माहिती आवडते तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओ लगेच मिळेल आणि तुमच्या घराला वास्तुशास्त्रानुसार सौंदर्य, ऊर्जा आणि समृद्धी मिळेल. चला तर मग आजच आपल्या घराचा दरवाजा तपासा आणि उपायांनी घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवा. श्री स्वामी समर्थ.